शेवटी भाषा ही जर जिवंत ठेवायची असेल तर ती भाषा ज्ञानभाषा झाली पाहिजे, ती भाषा व्यवहार भाषा झाली पाहिजे आणि अर्थार्जनामध्ये देखील त्या भाषेचा उपयोग आपल्याला झाला पाहिजे. आज इंग्रजी भाषा ही आपल्या देशामध्ये इतकी मोठी का झाली, तर जेव्हा समाजात अशा प्रकारची प्रथा रूढ झाली की इंग्रजी भाषेत शिकलं तर नोकरी मिळते, इंग्रजी भाषेत शिकलं तर अर्थार्जन करता येतं, इंग्रजी भाषेत शिकलं तर आपल्याला मोठा होता येतं आणि त्यामुळे इंग्रजी भाषेचा पगडा आपल्या समाजावर मोठा झाला. जर आपण मराठीला ज्ञानभाषेमध्ये परिवर्तित करू शकलो आणि खरं म्हणजे ज्याचा उल्लेख माननीय दादांनी केला की आतापर्यंत इंजिनियर व्हायचं असेल तर इंग्रजी, डॉक्टर व्हायचं असेल तर इंग्रजी, मग कोण मराठी भाषा शिकणार आहे? पण आता माननीय मोदीजींनी नवीन शिक्षा नीतीमध्ये डॉक्टर होण्याकरताही मराठी, इंजिनियर होण्याकरताही मराठी, शास्त्रज्ञ होण्याकरताही मराठी ही जी काही तरतूद केली, यामुळे मराठीला जिवंत ठेवण्याकरता एक नवीन अशा प्रकारचं दालन आपल्याला हे मिळालेलं आहे.